जून आजपासून परत एक शेतकऱ्यासाठी अंदाज येत आहे सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की राज्यामध्ये आंदा म्हणजे बारा जून तेरा जून आणि चौदा जून दरम्यान आणि पंधरा जून दरम्यान दररोज भाग बदलत बदलत पाऊस पडणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात आहे सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो ज्यांच्या शेतामध्ये एक जर ओर असले तर तुम्ही पेरणी करायला हरकत नाही पेरणी करण्यासाठी चांगलं पोषक वातावरण म्हणून हा अंदाज लक्षात आहे आणि परत एक शेतकऱ्याला सांगतो की शेतामध्ये आता सध्या खंड वगैरे काही नाही उगा घाबरू नका काय होणार आहे आज पाऊस पडणार आहे वीस बावीस जून पर्यंत पाऊस पडणार आहे आज या तालुक्यात पडणार आहे उद्या दुसऱ्या तालुक्यात घ्यायचा सर्व सांगू की फक्त सोळा सतरा सत जून दरम्यान थोडी उघाड राहणार आहे पण विदर्भात पाऊस पडणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात एकंदरीत राज्यात परिस्थिती बघितली तर राज्यामध्ये पश्चिम महाराष्ट्र पश्चिम महाराष्ट्र मराठवाडा तसेच या भागामध्ये बारा जून तेरा जून पंधरा जून दरम्यान कोडे नाले वाटतील तसं आणखीन एक पाऊस पडणार आहे काही काही ठिकाणी वाहून पडणार आहे मुसळधार कुठं कुठं रिमझिम कोडणार कुठं पेंडवालचा पाऊस पडणार आहे म्हणून हा जात लागत आहे विदर्भातल्या शेवट शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी विदर्भामध्ये मझ आज म्हणजे बारा जून पासून आज विदर्भामध्ये बऱ्याच ठिकाणी पावसाला सुरुवात होणार आहे